जयसिंगपूर शिक्षण विभाग जयसिंगपूर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नगरपालिका उर्दू शाळा क्र. 4 जयसिंगपूर मध्ये शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 सालाकरिता शाळा प्रवेशोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी उत्साहपूर्ण वातावरणात शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके व इतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचे सुपुत्र, यड्राव को ऑपरेटिव्ह बँकचे चेअरमन आदरणीय अजय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांचे स्वागतसाठी नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे प्रशासन अधिकारी आदरणीय हणमंत बिराजदार साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी जीप कोल्हापूर माननीय मुसा सुतार साहेब, शिक्षण विभाग जयसिंगपूरचे केंद्रप्रमुख माननीय मेघन देसाई सर, माजी नगराध्यक्ष माननीय डॉक्टर असलम फराज साहेब, रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे माजी अध्यक्ष व खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय रुस्तुमभाई मुजावर, शिक्षण विभाग जयसिंगपूरचे हेड क्लार्क आदरणीय लालसिंग राठोड साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय फारुख कडबी साहेब, उपाध्यक्ष हाफिज माज शेख, आदरणीय हाफिज माज पठाण साहेब, आदरणीय अबू डांगे व बहुसंख्येने पालक व विद्यार्थी उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष श्री असलम फरास व खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय रुस्तुमभाई मुजावर यांनी आपल्या मनोगतातून नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 4 जयसिंगपूर शाळेची गुणवत्ता, शिस्त व वाढत्या पटसंख्येचे कौतुक केले. नवगतांचे स्वागतसाठी मिकी माऊस, सेल्फी कॉर्नर व शालेय सजावट करण्यात आली होती. उत्साहपूर्ण वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आली. शाळा प्रवेश उत्सव कार्यक्रमानंतर प्रशासन अधिकारी आदरणीय हणमंत बिराजदार साहेब, केंद्र प्रमुख आदरणीय मेघन देसाई सर व स्कूल डेव्हलपमेंट कमिटी अध्यक्ष आदरणीय जुबेर शेख साहेब, मुख्याध्यापिका सोलापुरे मॅडम व विद्यार्थ्यांच्या हस्ते "एक झाड माँ के नाम" वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यापक श्री Munir Chaugale सर यांनी केले. प्रस्ताविक भाषण मुख्याध्यापिका सौ. तबस्सुम सोलापुरे मॅडम, आभार सौ. मुल्लानी मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.